नमस्कार. पहिल्यांदा आपल्या सर्वांना होळी आणि धुळवडच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला वाटत असेल आज धुळवडच्या दिवशी हा व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे हा आजचा दिवस सर्वांना एकमेकांच्या मनातल्या भावना व्यक्त करून बोंबलायचा दिवस असतो. म्हणजे आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये म्हणतात की धुळवडला आपण बोंबलतो. हे ज्या पद्धतीने प्रतिकात्मक आहे बोंबलणं, त्याच पद्धतीने मला असं वाटतं याला एक पारंपरिक संदर्भ आहे की सर्वसामान्य गावात राहणारा माणूस त्याच्यावर आजूबाजूला घडणाऱ्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेच्या विरोधात मुक्तपणे त्याला एक्सप्रेस करण्याची ही धुळवड आणि होळी एक संधी असायची. आज कमी झालं असेल हे बोंबलणं, आपल्याला कदाचित हे हसणं वाटत असेल, पण ग्रामीण भागामध्ये त्या ज्या ज्या प्रस्थापित व्यवस्थेकडून त्याला त्रास व्हायचा किंवा ज्या ज्या लोकांकडून काही घटना घडायच्या तेव्हा त्या गोष्टी ज्या वर्षभर मनात राहायच्या तेव्हा धुळवड आणि होळीच्या निमित्ताने तो त्या व्यवस्थेच्या विरोधात बोंब ठोकायचा. म्हणजे तिथल्या प्रस्थापित व्यवस्था, ती पाटील देशमुखी असेल किंवा त्या गावातले कोणी वर्चस्ववादी लोक असतील, यांना वर्षभर तो काही म्हणू शकत नव्हता, पण या धुळवड आणि होळीच्या निमित्ताने तो त्यांची नावं घेऊन प्रत्यक्षपणे त्यांच्या विरोधात घोषणा द्यायचा किंवा त्यांच्या विरोधात बोंब ठोकायचा. मला असं वाटतं आजचा दिवससुद्धा मी या अर्थाने वापरतोय, इथल्या राजकीय व्यवस्थेकडून जे काही सर्वसामान्यांचं शोषण होत आहे त्या शोषणाच्या विरोधात हा बोंब मारण्याचा दिवस आहे असं मला वाटतं. म्हणून काही महत्त्वाचे मुद्दे मी आज घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. सर्व ज्या ज्या आपण ज्या भागात राहतो तिथे शेती आणि शेतीशी संबंधित जे काही शेतकरी आणि शेतमजूर आहेत याच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आपण बोंब ठोकणार आहोत का नाही? गेल्या 2 दिवसापासून का विशेषतः काल सोशल मीडियावर आपण सगळे शेतकरी असंवेदनशील झाल्याचे पोस्ट येत आहेत. त्याचं कारण आहे की बुलढाणा जिल्ह्यातील एक अत्यंत प्रयोगशील मेहनती, ज्याला राज्याने पुरस्कार दिलेला, पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण घडत असताना आपण तोंड झाकून गप्प का आहोत? किमान आजच्या दिवशी तरी बोंबलणार आहोत का नाही? हा बोंबलणं हे बोंबलण्यासाठी एक जरी दिवस असला तर मला असं वाटतं आपण सर्वांनी, विशेषतः शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या संबंधित संवेदनशील असणाऱ्या सर्वांनीच याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. तो आपला नैतिक अधिकार आहे. ज्याच्यामुळे आपल्या ताटामध्ये 4 घास अन्न येतं, त्या आपल्या या कृषीप्रधान देशामध्ये त्या शेतकऱ्यांच्या जगण्या मरण्याबद्दल आपण बोलणार आहोत का नाही? काय प्रश्न आहेत? आज शेतमालाचे भाव मागील 10 वर्षापूर्वीचे शेतमालाचे भाव आज आहेत. सोयाबीनचा भाव, तुरीचा भाव, चण्याचा भाव, कापसाचा भाव याच्याबद्दल आपण बोलणार आहोत का नाही हा माझा पहिला प्रश्न आहे. शेतमालाचे पडते भाव, आजूबाजूची जी काही शेतकरी धोरणं आहेत ही सगळी शेतकरी धोरणं इथल्या शेतकऱ्यांना मारण्यासाठीच बनवले गेले आहेत का, अशी परिस्थिती तुमच्या माझ्यासमोर येऊन ठेपलेली आहे. मी कैलास नागरे हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे. गेल्या 2-4 महिन्यापूर्वी आपल्या परिसरात बिलोली तालुक्यामध्ये फक्त आपल्या लेकराला शैक्षणिक साहित्य घेऊन देऊ शकत नाही या नैराश्य पोटेंनी पहिल्यांदा पहिलवार या बापानी आणि मुलांनी पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर त्याच्या बापानी नैराश्यपोटी आत्महत्या केलीची घटना आपल्या आजूबाजूला घडलेली आहे. एवढं घडत असताना सुद्धा आपण सगळेजण असंवेदनशील पद्धतीने इथल्या व्यवस्थेचे मूकसमती देत आहोत का, याच्याबद्दल आपण बोलावं आणि बोलण्यासाठी आपण सगळेजण संघटित व्हावं यासाठीचाच आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा आहे. काय परिस्थिती आहे, 2023चा पीक विमा ज्याच्याबद्दल फक्त आपण व्हॉट्सअप फेसबुकवर बोलतो पण प्रत्यक्षात रस्त्यावर यायला तयार नाही. 2023चा पीक विमा फक्त 25% देऊन तोंडाला पानं पुसून शासनाने त्याची जी काही 75% रक्कम आहे ती आज तागायत दिली नाही. त्याच्यानंतर 2024ला सुद्धा सारखीच परिस्थिती घडत असताना फक्त शासनाने दुष्काळी दिली पण पीक विम्याबाबत मात्र कोणी ब्र काढायला तयार नाही. न लोकप्रतिनिधी काढायला तयार आहेत, ना ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून दिलेत ही काढायला तयार आहेत. मग या आमदारांच्या विरोधात, या भ्रष्ट लोकप्रतिनिधींच्या विरोधात आपण बोंब ठोकणार आहोत का नाही? मग बुरा न मानो होली है म्हणून कोणाची तरी आपण एक दोन लोकांबद्दल काहीतरी बोलायचं, पण या शोषणाला कारणीभूत असणाऱ्या मुख्य लोकांना, मग ते दिल्ली आणि मुंबईत बसणाऱ्या हे जे काही सत्ता केंद्र आहेत या सत्ता केंद्राच्या विरोधात बोंब ठोकणार आहोत का नाही? हे निमित्त आहे बोंब ठोकण्याचं. मला असं वाटतं आपण बोलते झाल्याशिवाय शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांच्यावरील अन्याय थांबणार नाहीत. आपणाला वाटत असेल की हे शेतकऱ्यांचे झाले, याच्या पलीकडे आरोग्य क्षेत्रातले प्रश्न आहेत. आज आरोग्य क्षेत्राची जी हेळसांड होती आहे ती खूप भयान आहे. छोट्या छोट्या शहरामध्ये कदाचित आरोग्य व्यवस्था चांगल्या असतील पण ग्रामीण भागामध्ये आजही अत्यावश्यक सेवा आजही शासनाकडून मिळत नाहीत. त्याच्याबद्दल पण आपण बोंब ठोकणं अत्यंत गरजेचं आहे. शिक्षण क्षेत्र हे आपलं अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे ज्याच्यामुळं आपली पुढची पिढी उभी राहते असं म्हणतो, पण त्या शिक्षण क्षेत्राकडे पण आपण सर्वांनी दुर्लक्ष करत आहोत. कदाचित आपल्यालाही वाटत असेल की आता ही शासनाची जबाबदारी राहिली नाही, सगळी प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, पण ही व्यवस्था जाणीवपूर्वक या सगळ्या शिक्षण व्यवस्थेला प्रायव्हेटायझेशनकडे घेऊन जात आहे. अत्यंत महत्त्वाचं कारण काय की जी शिक्षण व्यवस्था सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी शेतमजुरांसाठी शासकीय शाळा म्हणून उभी केलेली आहे त्या सगळ्या शिक्षकांना, ती माझे अनेक मित्र आहेत, आम्ही स्विमिंगच्या निमित्ताने नदीच्या ठिकाणी येतो तेव्हा अनेक शिक्षकांची माझ्या चर्चा होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना शिकवण्यासाठी शाळेत बसवलेलं आहे त्यांना अशैक्षणिक कारणं, नॉन टीचिंग जे काही वर्क आहे, ऑनलाईनचे असतील, इतर असतील, ऑफिसेसमध्ये फिरणं असेल, तुम्हाला कदाचित तुमच्या देगलूर तालुक्यापासून नांदेड जिल्ह्यापर्यंत तुम्हाला पाहायला मिळत असेल 50% शिक्षक शाळेत कमी आणि तालुक्याला फायली घेऊन, पिशव्या घेऊन बीओ ऑफिसला आणि इकडे तिकडे फिरताना दिसतात. हे का घडत आहे?
मान्य आहे, जर इतर कामं महत्त्वाची असतील मग शाळा बंद करणे हा त्याच्यावरचा उपाय आहे का? तर हे जाणीवपूर्वक आपल्या सगळ्या शाळा भांडवली व्यवस्थेच्या अदानी अंबानीच्या घशात ओतण्यासाठीची ही प्रक्रिया आहे. हे जोपर्यंत आपण समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्या इथल्या गोरगरीब शेतकरी शेतमजुराच्या लेकरांना चांगलं शिक्षण देऊ शकणार नाही. दुसरं म्हणजे अत्यंत महत्त्वाचं की तुम्ही ज्या काही अर्थसंकल्प सादर झाला आहे त्याच्यामध्ये अजूनसुद्धा मूलभूत गोष्टीवर, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गोष्टीवर, आदिवासी दलित विकासाच्या निधीवर आपण जी काही कटौती करत आहात त्याच्या विरोधात पण आपणाला बोंब ठोकलं पाहिजे आणि बंड केलं पाहिजे.